करण्यासाठी आपल्याला काही करावं लागेल का? आणि ह्या उदात्त हेतून हर्षवर्धन सामाजिक संस्था, त्याचा मूळ पाया असा होता मॅडम की जे गतिमंद आहेत, जे मतिमंद आहेत, जे नॉर्मल नाही आहे, ज्यांना स्वतःचं रोजचं दैनंदिन जीवन जगता येत नाही, अशा विद्यार्थ्यांना, अशा पाल्यांना, अशा मुलांना आपण जाऊन कुठं जाऊन मदत करू शकतो का? त्यांच्या आईवडिलांच्यापर्यंत जाऊन त्यांची जी काही आग किंवा दह हे झाले, धाकधूक झालेली आहे, ती कुठं आपण शमवू शकतो का? आणि ह्या उदात्त हेतून हर्षवर्धन सामाजिक संस्थेची जवळजवळ 15-16 वर्षापूर्वी आपण ती 20 वर्ष झाले असतील माझ्या माहितीवर स्थापना केली आणि आज वेगवेगळ्या माध्यमातून समाजामध्ये अशा पद्धतीचं काम आमचे मित्र आणि त्यांचे सर्व सहकारी करत आहेत, याचा खरंच मला सार्थ अभिमान वाटतो. त्यांनी माझा सत्कार केलेलाच आहे, या ठिकाणी मला बोलवून या ठिकाणी माझा गौरव केला आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतोच. पण ह्यासाठीही आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीने येऊन या समर्थ केअर सेंटरमध्ये हे जे काही मला दृश्य पाहावी लागलेले आहे किंवा अशा पद्धतीची बाबा असा एक घटक असू शकतो आणि इतकी साधी व्यक्ती, इतकी सिंपल व्यक्ती, इतकं साधी राहणीमान जगणारी व्यक्ती, एक महिला अशा पद्धतीचं एवढं मोठं काम करते, 28-30 लोकांना अशा पद्धतीनं त्या आयुष्याच्या सरती शेवटी सुद्धा ज्यांच्या घरातली लोकं त्यांना बाबा त्यांची ज्या आवश्यक असताना, त्यांची साथ आवश्यक असताना त्यांना देत नाहीत, त्या लोकांना आपलंसं करण्याचा प्रयत्न करते. आता मी एका मुलग्याला पाहिलं पण कसं म्हणजे किती त्या प्रेमळतेनं आम्हाला जायला, ऑनेस्टली सांगतो मॅडम, स्पष्ट सांगतो, मला जवळ जायला पण माझे धाडस किंवा इच्छा होत नव्हती. आपण किती त्याला प्रेमानं मायेनं कुरवळत होता, त्याच्याशी बोलत होता, म्हणजे त्याच्यामध्ये काही कोणत्याही पद्धतीचा किंतु परंतु तुमच्या मनात नव्हता. खरं तर तुमच्या या कार्याला खरंच मी माझ्याकडून सॅल्यूट आहे, माझ्याकडून शब्द नाही आहे तुमच्या कार्यासाठी. आणि माझं असं प्रामाणिक मत आहे की नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये खूप वेळ झाला आम्हाला इथपर्यंत यायला किंवा अशा पद्धतीची ह्या संस्थेची ओळख व्हायला खूप वेळ झाला असं माझं प्रामाणिक मत आहे. येणाऱ्या काळामध्ये रणजित साहेब असू देत किंवा प्रशांत अवघडे साहेब असू देत, त्यांची सगळी टीम असते किंवा आमच्या माध्यमातून नक्कीच जे जे काय चांगलं आहे, जे जे काही आम्हाला ह्या संस्थेला देता येईल. मी क्रिमिनल प्रॅक्टिसमध्ये मॅडम गेली 17-18 वर्ष काम करतो. अनेक सामाजिक संस्थेशी माझे संबंध चांगले आहेत किंवा त्या ठिकाणी पण मी लिगल ॲडवायझर म्हणून काम करतो. वकील म्हणून असते किंवा एक व्यक्ती म्हणून असते, ज्या ज्यावेळी तुम्हाला ह्या संस्थेसाठी माझ्याकडून काही मदत लागत असेल तर नक्की मॅडम तुम्ही हक्कानं मला फोन करा आणि आज तुम्हाला शब्द देतो की मी त्या ठिकाणी मागं सरणार नाही. जे जे काही सकारात्मक आहे, जे जे काही माझ्याकडे जेवढं शक्य आहे तेवढं मी नक्की करण्याचा प्रयत्न करेन. खरं तर असं अशा पद्धतीची एक भावना आहे. भारतीय संस्कृती कुटुंब पद्धतीमुळेच या जगामध्ये सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहे. काही व्यक्ती अशी आहे की प्रत्येकाला, प्रत्येक देवाला जर का आपण एक इनविजिबल किंवा काय म्हणजे अदृश्य शक्ती या जगामध्ये आहे, आपण नास्तिक आहो आस्तिक असो काय असेल ते असो, म्हणजे देव मानू अगर न मानू, पण एक असा एक अदृश्य अशा पद्धतीची एक शक्ती आहे की ती हे जग चालवत आहे.
मग आता देवानं असा विचार केला, मग ती अदृश्य शक्ती म्हणजे कोण, आपण त्याला देव म्हणून देव असं म्हटलेलं आहे. मग असं देवानं विचार केला की मला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही, म्हणून तिनं आई नावाची व्यक्ती निर्माण केली आणि प्रत्येक कुटुंबामध्ये आईला तिनं पाठवलेलं आहे. आणि अशा आईचा ज्यावेळी सरता काळ येतो, उतरता काळा येते, तिच्या आयुष्याच्या शेवटच्या इनिंगमध्ये ती ज्यावेळी येते, तरी जर का घरातली लोक त्यांना हे करत नसेल तरी अशा अशा कितीतरी आयांना आपण एकत्र करता आणि त्या आयांची आई आपण होता. त्यामुळे तुमच्या कार्याला कितीतरी प्रणाम आहे, सलाम आहेत आणि आपलं असं कार्य बहरत राहू. आम्ही फक्त शब्दात नाही बोलणार मॅडम, येणाऱ्या काळात नक्कीच आमच्याकडून पूर्ण फुलाची पाकळी किंवा त्या पद्धतीचा मला ह्या कार्यक्रमाचं स्वरूपही माहीत नव्हतं, माझ्या डोक्यात एक वेगळा विषय होता, अशा अनुषंगाने मी आलो होतो. पण इथं आल्यानंतरचं जो काही स्वरूप होतं किंवा इथं आल्यानंतरची जी काही परिस्थिती आहे ती नक्कीच वेगळी आहे आणि आपलं काम जे आहे हे हायलाईट व्हायला पाहिजे. लक्षात आलं का? आम्ही छोट्या छोटी काहीतरी पदं घेतो आणि मोठमोठ्या पद्धतीनं डिजिटल वापरतो, त्याच्या सोशल मीडियामार्फत त्याचा गाजावाजा करतो. पण मी माझ्या मित्रांना रणजितना माझं सजेशन राहील, माझ्या सूचना राहील की मॅडमांचं काम खरंच हे जितक्या फास्ट देणं जात आहे, जितक्या गतीनं त्यांचं काम आपल्याला प्रसारित करता येईल आणि शासनापर्यंत पोहोचवता येईल तेवढा आपण प्रयत्न करूया. आणि आपल्या सर्वांच्या ओळखीच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या ज्या कॉन्टॅक्ट्स आहेत त्या कॉन्टॅक्टच्या माध्यमातून, समाज कल्याण माध्यमातून असू दे, झेडपीच्या माध्यमातून असू दे, किंवा माझ्या क्षेत्रामध्ये मी काम करत असताना कायदेशीररित्या कुठं तरतूद तुम्हाला अडचण येत असेल त्या ठिकाणी माझी कुठं मदत लागू दे, नक्कीच मॅडम मी आपल्यापर्यंत पोहोचेन. त्या ठिकाणी मी माझ्याकडून कधीही आपल्याला नकार असणार नाही. आपल्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा आणि अशा पद्धतीनं मला ह्या ठिकाणी ह्या चांगल्या संस्थेला भेट देण्याची आणि अशा लोकांना मला भेटण्याची जी काही संधी Ranjit Aoundhakar साहेबांनी मला उपलब्ध करून दिली तर मी त्यांचं आभार मानतो. आणि आपण मला जो सत्कार या ठिकाणी बोलवून केला त्याबद्दलही आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद.